Latur जिल्ह्यात कुरेशी खाटीक समाजाने जनावरांची खरेदी, विक्री व कत्तल यावर बेमुदत बंदची घोषणा केली आहे. सोमवारपासून बंद सुरू झाला असून कायदेशीर व्यवसाय करत असतानाही होत असलेला त्रास व मानसिक छळाविरोधात हा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्हास्तरीय बैठकीत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला असून बंद उल्लंघन केल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे समाजाच्या वतीने सांगण्यात आले आहे. maharashtratv24 करिता सलीम शेख, Latur.
2014 पासून गोवंशाचा कायदा या शासनानं राष्ट्रपतीच्या मंजुरीनं लागू केला. जेव्हा कायदा होतो तर कायद्याचं पालन सर्वांनी केलंच पाहिजे आणि हा कुरेशी समाज कायद्याला मानणारा वर्ग आहे. Latur जिल्ह्यामध्ये 35,000 कुरेशी समाजाचे लोक या व्यवहाराशी निगडीत आहेत आणि यांच्या रोजीरोटीचा व्यवसाय हा जनावर खरेदी विक्री आणि बफेलो कटिंग. बफेलो म्हणजे म्हैस, म्हैसला कोणत्याही पद्धतीचं कायदा नाही आहे. म्हैस आपण खरेदी करू शकतो, म्हैस आपण कापू शकतो. आणि 2014चा जे कायदा आहे तो कायदा गोवंश हत्येचा आहे, गोवंश कटिंगचा आहे. परंतु 2014 नंतर हे ज्यांच्या ज्यांच्या गोशाळा आहेत त्यांनी भाडोत्री गुंडे, ते बजरंग दलचे असतील, ते विश्व हिंदू परिषदेचे असतील किंवा फिरणारे जिल्ह्यातील शहरातील गुंड असतील, अशा लोकांना हाताशी धरून कुरेशी समाजाला आणि शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम या गेल्या 10 वर्षापासून सातत्याने चालू आहे.